तर मंडळी हास्य जत्रेमधले आपले वनिता खरात मॅडम तर त्यांच्यासोबत फोटो सेल्फी काढून घेताव लगेच आव. हे तर मंडळी हेंका ओळखलास काय रोहित माने म्हणून ते सुद्धा हास्य जत्रेमधले लग्नासाठी इलेले आहे तिकडे. आपल्या शाळेचे गॅदरिंगनी पण होती मराठी शाळेचे, तर सगळं झालेलं आता. आज चालला आपला तेवीस तारीख हा, आज सॉरी तर मंडळी आज बावीस तारीख हा. बावीस तारखेच्या निमित्तानं आपण चालला हळदीसाठी पोकरबावच्या इकडे आहो. तर हळद आज हा, तर सात वाजलेलेच आता, पोर जमलेत, सामान भरलेला पाठी, टेम्पो आपण इलो, गण्या पाण्याचा टेम्पो सांगितलेलो, तर इलो तो घेऊन सामान भरला आणि आता निघताव थोड्या वेळातच. तर आजचो आपलो हळदीचो लोक होणार. हेमेला इलो नाही कोण, सामान मंडळ ठेवलेला भरून आता फक्त निघूची तयारी आता फक्त. तर मंडळी पुन्हा एकदा आज आपण हळदीचोच व्हिडिओ घेऊन इलेले आहो. तुम्ही म्हणत असाल सारखं बघूतो तेव्हा नुसते लोकांका हळदी लावता आणि दुसऱ्यांची लग्नात लावता.
मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
तर मंडळी आपण कामात असल्यामुळे थोडे आपले व्हिडिओ लेट पडतात, त्यामुळे सगळे हळदीचे आणि लग्नाचे व्हिडिओ आपले पडतात. तर मंडळी पोकरबावमध्ये इलेलो आज आपण आहो आणि हळदीचा कार्यक्रम बहुतेक झालेलो असणारच हा. आणि आता पुण्यवाचनसाठी नवरदेव बसलेलो हा. तर विधी चालू आहे तिकडे आणि नवरी पण उचलून इलेली आहे राजापूरच्या. तर इकडे बाजूकच घर आहे त्यांचा. कोण चल तर मंडळी रोजच्या प्रमाणे आपलो बंटी टुकरून म्हणजे आपलो आकाश टुकरून डायरेक्ट गेलो तो डायरेक्ट सामान जोडूकच लागलो हा. मंडप जबरदस्त हा ना, कडक वाटता. <laughs> म्हणजे सामान जोडून घेता लगेच हा. पुरात ना वायर. मंडळी हळदीचो कार्यक्रम झालेलो वाटता, रोजच्या प्रमाणे आपण लेटच इलेले आवाज आहो आणि पुण्यवाचनचो कार्यक्रम सुरुवात हा. तर मंडळी समोर तुमका दिसत असत तर वनिता खरात मॅडम आहेत, तर ओळखलास काय काय माहिती, पण हास्य जत्रामधले एकदम comedy man Vanita Kharat madam आहेत ते. आणि त्यांच्या भावाचं लग्न, सख्या भावाचं लग्न. आणि मंडळी आज काय आपल्याला चान्स भेटणार नाही असं वाटता, कारण आज जरा गडबडीतच आहेत, पुण्यवाचन कार्यक्रम चालू आहे, त्यानंतर आमका वाजूक लागणारा हळदीचो कार्यक्रम असणार, डीजेवर नाचणार, त्यामुळे फोटो बिटो काढता येणार नाहीत. आपण नंतरच बघू उद्या लग्नाच्या कार्यक्रमात आपण त्यांच्यासोबत फोटो बिटो काढणारच आहोत.
A few moments later.
तर मंडळी हळदीसाठी आपण इलाव तो पोकर बाऊमध्ये आणि दुसऱ्या दिवशी आता इलाव आपण आहो लग्नासाठी आहो. तर यो पुढील भागात आपण येणाराचा लवकरात लवकर लग्नाचा व्हिडिओ.
या कुटुंबियातर्फे आज विवाह सोहळा संपन्न होतो आहे. काही वेळेच्या अपव्ययामुळे ज्यावेळी लग्न लागेल त्याच वेळी आपण माळ घालणार आहोत. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
शुभमंगल सावधान बाई गे कन्याबाई तुझला.
मंडळी लग्न लागून झालेला आणि समोर दिसतात ते वनिता खरात मॅडम आहे. आपण फोटो बिटो काढणारच आहोत, नक्की व्हिडिओ येत तिची लवकरात लवकर. तर मंडळी पोकर भाऊमध्ये लगीन लावला आणि त्यानंतर लगेच निघाला वाड्याच्या हॉलवरती जेवसाठी स्पेशल. आयच्या गर्दी बघ आहे भयंकर. काढ काढ फोटो काढून घे. तर मंडळी हास्य जत्रेमधले आपले वनिता खरात मॅडम आहेत, तर त्यांच्यासोबत फोटो सेल्फी काढून घेताव लगेच आव. ये ये सेल्फी काढूया लगेच, सगळे राहू उभे. अरे ये काढ आहे रोहन काढ इथे सोबत. काढ काढ काढ. चल. तर मंडळी हेंका ओळखलास काय रोहित माने म्हणून ते सुद्धा हास्य जत्रेमधले लग्नासाठी इलेले आहे तिकडे. तर मंडळी लग्नाची व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे, तर नक्की चॅनल का सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. लवकरच भेटू, धन्यवाद.